नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आज आपण घरच्या घरी दिवाळी स्पेशल गोडाचे पदार्थ बनवण्यासाठी वेलची पावडर तयार करणार आहोत. या वेलची पावडरमध्ये आपण अजिबात साखर वापरलेली नाही किंवा आपण वेलचीची साल पण काढलेली नाही, त्यामुळे ही वेलची पावडर मार्केटपेक्षाही अगदी छान घरच्या घरी तयार होते आणि वर्षभर पण तुम्ही ही स्टोअर करू शकता. मार्केटमधल्या वेलची पावडरमध्ये बऱ्यापैकी साखर मिक्स असते, पण ही आपली प्युअर वेलची पावडर आपण तयार करणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता आपण वेलची पावडर बनवायला सुरुवात करूया. दिवाळीसाठी खास साखर न वापरता किंवा वेलची न सोलता आपण घरच्या घरी मार्केटसारखी अगदी छान वेलची पावडर तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं पन्नास ग्राम वेलची घेतलेली आहे, साधारण एक वाटी वेलची आहे. याची आपल्याला साल वगैरे काही काढायची नाही, फक्त आपल्याला भाजून घ्यायची आहे. ही जी वेलची घेतलेली आहे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची. त्यासाठी मी गॅस सुरू करून कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि छान खुसखुशीत होईपर्यंत ही वेलची आपल्याला भाजून घ्यायची आहे. मार्केटमधली जर वेलची पावडर आणली तर त्यात बऱ्यापैकी साखर मिक्स असते आणि दिवाळी असो कोणताही सण असो तर अशी आधी वेलची पावडर जर तुम्ही करून ठेवली तर पटकन गोडाच्या कोणत्याही पदार्थाला तुम्ही घालू शकता. वेलची छान भाजून झाली, एका डिशमध्ये काढून थंड करून घ्यायची आहे. वेलची आपली छान थंड झाली आहे, अशीच आपण ह्या मिक्सर जारमध्ये टाकायची आहे. छोट्या मिक्सर जारमध्ये शक्यतो टाकून घ्या, म्हणजे बारीक छान निघते. मस्त सुगंधित अशी वेलची पावडर तयार आहे. ही वेलची पावडर आपण आता चाळून घेऊया, म्हणजे थोडंफार जरी वेलचीचं साल असेल तर ते वरचेवरी निघून येतं. जे थोडंसं चोथा निघालेला आहे साली वगैरे, हे पुन्हा आपण मिक्सर जारमध्ये घेऊन बारीक करून घेऊया. डबल आपण एकदा काढून घेतलंय, हे थोडंसं साल वरती राहतंय, हे तुम्ही एखाद्या मसाल्यात वगैरे वापरू शकता. अगदी मार्केटसारखी वेलची पावडर आपण घरच्या घरी छान साखर न घालता अजिबात तयार करून घेतलेली आहे. मार्केटच्या वेलची पावडरमध्ये बऱ्यापैकी वेलची कमी आणि साखरच जास्त असते. ही वेलची पावडर व्यवस्थित एअरटाईट कंटेनरमध्ये थोडीशी मिक्सरमध्ये काढल्यानंतर थोडीफार गरम लागते हाताला, थंड झाल्यानंतर भरून ठेवायची आणि छान बरेच दिवस ही वेलची पावडर तुम्ही कोणत्याही गोडाच्या पदार्थाला वापरू शकता. आपली वेलची पावडर तयार आहे. तुम्ही वेलची पावडर कशी बनवता हे कमेंट करून नक्की सांगा. आता ही व्यवस्थित थंड झाली, एका काचेच्या बरणीमध्ये आपण ही भरून ठेवायची आहे. मात्र थंड करूनच भरून ठेवा, नाही तर मग याला असा गरमीनं घाम येतो आणि मग वेलची पावडर जास्त काळ टिकत नाही. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.